jarkadwadiच्या बाल आनंद मेळाव्यात 1 लाखाची उलाढाल. मंचर jarkadwadi तालुका ambegaon येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी या हाडीने पूर्ण परिसर दुमदुमला होता. औचित्य होते बाल आनंद मेळावा. या बाल आनंद मेळाव्यात 1 लाख रुपयांची उलाढाल झाली आहे. मेळाव्याचे उद्घाटन उपसरपंच सुवर्णा भांड यांनी केले. यावेळी सरपंच प्रतीक्षा बडेकर, सोसायटी चेअरमन सूर्यकांत लबडे, खंडू भोजने, माजी उपसरपंच कौशल्या भोजने, सचिन टावरे, शिवाजी भोजने, रवींद्र काकडे, शरद भोजने, आनंदा भोजने, सचिन लबडे, पोपट लोले, मुख्याध्यापक म. व्ही. काळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, शालेय समिती व गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक काळे म्हटले की विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाचे धडे मिळावेत, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या उपक्रमांमुळे भाषिक कौशल्य, गणिती क्रिया, सभा, धीटपणा या गोष्टींचा विकास होतो. विशेष म्हणजे या बाल आनंद मेळाव्यात ग्रामस्थांनी भाजीपाला खरेदी करताना खाऊ गल्लीतही मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा jarkadwadi, केंद्र पारगाव, तालुका ambegaon, जिल्हा पुणे. आज दिनांक 15/2/2025 वार शनिवार, राज्य शासनाच्या शनिवार उपक्रमांतर्गत आमच्या शाळेमध्ये आज भाजी बाजार व खाऊ गल्ली असा हा उपक्रम राबवत आहेत. या उपक्रमासाठी संपूर्ण गावातील सर्व ग्रामस्थांचे व पालकांचे, विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभले. या कार्यक्रमाअंतर्गत गावातील विविध संस्था, विविध कार्यकारी सेवा सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य मंडळ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्वांचं मोलाचं सहकार्य लाभलं. त्याचप्रमाणे गावातील तरुण वर्ग, महिला, पुरुष सर्वांचं सहकार्य लाभलं आणि या सहकार्यातून आज हा भव्य दिव्य असा भाजी बाजार आणि खाऊ गल्लीचा कार्यक्रम होत आहे. यातून एकच उद्देश आहे की विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावं. शैक्षणिक ज्ञानाबरोबर व्यावहारिक ज्ञानाची आज गरज आहे. या ठिकाणी विद्यार्थी भाजीपाला आणतात, आपल्या शेतातील भाजीपाला आहे, तर आई वडिलांनी केलेले पदार्थ या ठिकाणी विक्रीसाठी आणलेले आहेत. त्यातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाची जाणीव होईल आणि जीवनामध्ये आपल्याला ह्या व्यवहार ज्ञानाचा उपयोग व्हावा या उद्देशाने हा उपक्रम या ठिकाणी शाळेत राबवला आहे. यासाठी मला माझ्या सर्व शिक्षक बांधवांचं, सर्व ग्रामस्थांचं, बाजूच्या शाळांचं पण सहकार्य लाभलेलं आहे. मी या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक आभार मानत आहे. आणि आजच्या बाजारामध्ये जवळजवळ 1,25,000 ते 30 हजारापर्यंतची उलाढाल झालेली आहे. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक ज्ञानामध्ये भर पडलेली आहे. धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_marathi.